तर अध्यात्म 21व्या शतकामध्ये अध्यात्म हा एक मॉडर्न जगापासून खूप विपरीत, जुना आणि विरुद्धार्थी शब्द आजच्या लोकांना वाटतो. कोणी पण जो दारू प्यायला जातोय, वाईन शॉपवर जातोय, कोणी मंदिरात जातंय, कोणी डोंगरावरती जातंय, कोणी निसर्गात जातंय, लोक अनेक तमाशा करून नेमकं शोधताय काय? ते जगामध्ये सुख शोधताय. तर होतं काय की आपल्या बॉडीमध्ये ऑक्झिटोसिन नावाचं हॉर्मोन तयार होतं आणि ड्रग्ज, दारू, गांजा काही घेत असेल तर ते घेतल्यानंतर ते फक्त शरीरामध्ये उत्तेजना तयार करतंय, पण ते हॉर्मोन्स जे रसायन आहे ते आपलं शरीरच बनवतं आणि त्यामुळं आपल्याला एक चांगला अनुभव येतो थोड्या वेळासाठी. पण दारू पिणाऱ्याला दुसऱ्या दिवशी डोकं दुखतं आणि डिहायड्रेशन होतं, त्याचं अंग दुखतं, तो एक प्रकारे आजारी पडतो की मी कोण. तर बघा, जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तर आपण काय म्हणतो? तो गेला. म्हणजे तो जो आत्मा होता, तो स्वतः जो होता तो गेलाय आणि त्याचं उरलेलं शरीर जे आहे ते आपण जाळतोय. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव. मी आहे प्रसाद आणि आजच्या EXPLORE with PARSHUच्या या भागात सर्वांचं स्वागत आहे. तर अध्यात्म 21व्या शतकामध्ये अध्यात्म हा एक मॉडर्न जगापासून खूप विपरीत, जुना आणि विरुद्धार्थी शब्द आजच्या लोकांना वाटतो. पण हे जीवनाचं खूप खोल विज्ञान आहे, हे सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. आज तुम्ही स्वतःवरती किंवा लोकांवरती थोडं निरीक्षण करा की कोणी पण जो दारू प्यायला जातोय, वाईन शॉपवर जातोय, कोणी मंदिरात जातंय, कोणी डोंगरावरती जातंय, कोणी निसर्गात जातंय, लोक अनेक तमाशा करून नेमकं शोधताय काय? ते जगामध्ये सुख शोधताय, शांती, आनंद, त्याला काही नाव द्यावा, पण त्यांना आजचा जो जीवनाचा अनुभव आहे त्यापेक्षा थोडा मोठा अनुभव घ्यायचा आहे. या पलीकडे काही नाही आहे. पण आज आपण थोड्या जागरूकतेने आणि थोड्या विज्ञानाने सहज समजून घेऊ शकतो की या सगळ्याचा अनुभव जरी आपण बाहेरच्या जगातून घेतोय असं वाटतंय, पण त्याचं जे सोर्स आहे, जे स्रोत आहे ते आपल्यामध्ये आहे. या जीवनाचा जोही काही अनुभव होतोय तो आपल्यामधून होतोय, बाहेरून होत नाही. बाहेरचं जग फक्त कारण निमित्त आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की अध्यात्माचं महत्त्व आणि अर्थ. तर महत्त्व हे आहे की आपण थोडं वैज्ञानिक होऊ. तुम्हाला जरी नाही कळलं तरी बी ऐकून घ्या, आणि कळलं तर चांगलीच गोष्ट आहे. तुमच्या वैज्ञानिक मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा की आपण जेव्हा एखाद्या बाळाला, कुत्र्याला, एखाद्याची जी लवर असेल, कपल असेल, या सिनॅरिओमध्ये जेव्हा दोन गोष्टी सोबत येतात तर होतं काय की आपल्या बॉडीमध्ये ऑक्झिटोसिन नावाचं हॉर्मोन तयार होतं आणि आपल्याला एक प्रसन्न झाल्याची फिलिंग येते. हे आज विज्ञान सिद्ध करत आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा चहा घेतो तर आपल्या मेंदूमध्ये, आपल्या डोक्यामध्ये डोपामिन तयार होतं. चहा बाहेरून घेतला पण डोपामिन कुठं तयार झालं? आपल्या डोक्यात तयार झालं, आपल्या मेंदूमध्ये त्याचा सिक्रेशन झालं. त्याचप्रमाणे कोणी ड्रग्ज, दारू, गांजा काही घेत असेल तर ते घेतल्यानंतर ते फक्त शरीरामध्ये उत्तेजना तयार करतं आहे, पण ते हॉर्मोन्स जे रसायन आहे ते आपलं शरीरच बनवतं आहे आणि त्यामुळं आपल्याला एक चांगला अनुभव येतो थोड्या वेळासाठी. पण हा मार्ग चुकीचा कसं आहे, या कर्माची फळं दुसऱ्या दिवशी बघायला भेटतात. एक व्यक्ती जो मंदिरात जातो, कुठे सेवा करायला जातो किंवा दुर्ग संवर्धन करायला जातो, असं आपण उदाहरण घेऊ. दुसऱ्या दिवशी त्याचं मन प्रसन्न राहतं की मी काहीतरी महत्त्वाचं केलं. ध्यान करणाऱ्याला त्याचा वेगळा फायदा भेटतो. पण दारू पिणाऱ्याला दुसऱ्या दिवशी डोकं दुखतं आणि डिहायड्रेशन होतं, त्याचं अंग दुखतं, तो एक प्रकारे आजारी पडतो. हे असते कर्माचे फळं. मी याच्यामुळं सांगतोय की मी फार्मासिस्ट आहे, मी मेडिकल चालवतो, मी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे, तो एक वेगळा <laughs> विषय झाला. पण मग हे कारण आहे की आपण सुख शोधतोय पण त्यामध्ये जागरूकता नाही आहे. आपल्याला माहिती आहे की ह्या गोष्टीतून ते भेटन, पण ते आपल्यामधून भेटतं हे आपल्याला माहीत नाही. या सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेणं म्हणजेच अध्यात्म आहे. आपल्या सुखाचं, आपल्या दुःखाचं, आपल्या आनंदाचं सोर्स हे आपल्यामध्ये हे जाणून घेणं आणि त्याची जबाबदारी घेणं म्हणजे अध्यात्म आहे. खूप साऱ्या लोकांना अध्यात्म हा एक काल्पनिक विषय वाटतो, पण तसं नाही. हे जीवनाची जबाबदारी आपल्या हातात घेण्याबद्दल आहे. आता जर आपण हे हॉर्मोन्सच्या माध्यमातून बघितलं, खूप साऱ्या लोकांना कळालं नसेल, अजून सोपं सांगतो की आपण किंवा तुम्ही मला कुठे बघत आहात, तुम्ही म्हणाल मोबाईलच्या डिस्प्लेमध्ये, पण तुम्ही मला तुमच्या डोळ्याच्या माध्यमातून बघत आहात. तुम्ही जर आत्ता डोळे बंद केले तर मी तुम्हाला दिसणार नाही, पण कानाच्या माध्यमातून तुम्ही मला ऐकू शकता. आणि कानं जर बंद केले तर आपल्या दोघांचा पूर्णपणे संपर्क तुटून जाणार. आता कानं बंद केल्यानंतर सुद्धा तुम्ही आहात, पण तुम्हाला माझा अनुभव होत नाही. तर आपले इंद्रिय हे माध्यम आहे बाहेरच्या जगाशी संपर्क साधण्याचा, आणि जे काही होतं ते आपल्यामध्येच होतं की आपण त्यावरती कशी प्रतिक्रिया देतो. कारण प्रतिक्रिया देणं हे जागृत अवस्थेत पण होतं आणि अजागृत अवस्थेत पण होतं. जागरूकता हीच आहे की तुम्ही आध्यात्मिक झाल्यावरती तो संदर्भ तुमच्या लक्षात येईल. पण आता अजागरूक अवस्था आहे, एखाद्या गोष्टीचं ज्ञान नसल्यावर कसं होतं, तुम्हाला दोरी बघितल्यावर सुद्धा सापाचा जर भास झाला तुम्ही घाबरता, पण तुम्हाला जर माहीत असलं की तो साप असून पण बिनविषारी आहे, तुम्ही घाबरणार नाही. ती एक जागृत ज्ञानाची प्रतिक्रिया झाली. त्याचप्रमाणे अध्यात्म म्हणजे आपल्याला जीवनामध्ये कोणतीही परिस्थिती आली, कोणतीही किती बिकट परिस्थिती आली, तर आपण त्याची जबाबदारी आपल्या हातात घेतलेली म्हणजे अध्यात्म आहे. आणि आता तुम्हाला मी शब्दाचा अर्थ सांगतो, तेव्हा तुम्हाला आता शब्दाचं महत्त्वसुद्धा कळेल.
की अध्यात्म या शब्दाचे दोन अर्थ घेतले जातात. सर्वात पहिला अर्थ होतो की अध म्हणजे वरचा आणि आत्म म्हणजे आपल्यामधला. तर आपल्यामध्ये जो परमात्म्याचा अंश आहे त्याचं आणि त्या परमात्म्याचं मिलन म्हणजे अध्यात्म. तर हा भक्ती मार्गावरतीच लागू होणारा विषय आणि त्या मार्गावरच्या लोकांना ही गोष्ट सहज समजून जाईल. पण जे लोक खूप तार्किक विचार करतात त्यांच्यासाठी दुसरा विषय की अध्याय म्हणजे विषय आणि आत्म म्हणजे स्वतः. तर स्वतःबद्दलचा विषय किंवा स्वतःबद्दलचं ज्ञान प्राप्त करून घेण्याचा मार्ग किंवा सायन्स म्हणजे अध्यात्म. तर आत्म म्हणजे कधी पण आपल्याला असं वाटतं, ज्ञान नसल्यामुळे वाटतं की त्याचा आत्मा, याचा आत्मा, याचा आत्मा. तर आत्मा म्हणजे इथं जो उल्लेख आहे तो स्वतःबद्दल आलेला आहे. कसा? तर बघा की आपण म्हणतो की मी, माझं शरीर, माझं मन. आता तुमचं शरीर आहे, तुमचं मन आहे आणि तुम्ही हे तीन वेगळ्या गोष्टी आहे. याचा अनुभव घेणं हे अध्यात्माचं बेसिक आहे की तुमचं शरीर आहे तुम्ही चालवताय, तुमचं मन आहे तुमचं चालवताय. पण होतंय काय आजच्या टायमाला की तुमचं मन आणि तुमचं शरीर तुम्हाला चालवते. मनाच्या आठवणी ठरवतात की तुम्ही डिप्रेशनमध्ये आहे का तुम्ही खुश आहे. तुमच्या शरीराच्या वृत्ती ठरवतात, तुमच्या जिभेचे चोचले ठरवतात की तुमची जीवनाची क्वालिटी कशी आहे. तर या सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेणं, त्याला जाणून घेणं आणि त्याच्यावरतीही खोल जीवनाचा अनुभव घेणं हे अध्यात्म आहे. हे असं झालं की तुम्ही एक मोबाईल घेतला आणि तुम्हाला त्या मोबाईलबद्दल काही माहीत नाही किंवा खूप कमी माहिती आहे आणि आता होतंय काय की ते मोबाईलच तुम्हाला चालवतोय. याची सत्य परिस्थिती की मोबाईल लोकांना चालवतोय आणि ही सुद्धा सत्य परिस्थिती की तुमचं मनच तुम्हाला घेऊन फिरतंय. तर ह्याच गोष्टीचं स्वतंत्रता आणि स्वतःच्या हातात जबाबदारी घेणं म्हणजे अध्यात्म आहे. त्यासाठी आधी समजून घ्यावं लागेल की मी कोण आणि माझं काय. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की मी कोण, तर बघा जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तर आपण काय म्हणतो, तो गेला. म्हणजे तो जो आत्मा होता, तो स्वतः जो होता तो गेलाय आणि त्याचं उरलेलं शरीर जे आहे ते आपण जाळतोय. तर सांगायचं तात्पर्य आहे की आपण जो आहे या शरीराचा चालक आहे आणि त्याचं पूर्णपणे स्वतंत्र, निर्मळ, शुद्ध अवस्थेत अनुभव घेणं म्हणजे अध्यात्म आहे. एकदा तुम्ही या भौतिकच्या पलीकडे अनुभव घेतला की तुम्हाला लक्षात सगळ्याच गोष्टी येईल की पुनर्जन्म काय असतो किंवा असतो का नसतो नेमकं, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला आपोआप माहिती व्हायला लागेल. पण त्यासाठी सध्या हे महत्त्वाचं समजून घ्यावं लागेल की अध्यात्माचं बेसिक आहे की तुमच्या आनंदाची, तुमच्या जीवनाची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे आणि ह्यामध्ये तुम्ही स्वतःचा मन आणि शरीरापलीकडे सुद्धा शोध घेताय. कारण गरजेचं आहे की तुम्ही जे म्हणताय माझं मन आहे, माझं शरीर आहे, तर जे तुमचं आहे आणि जे तुमचं नाही आहे किंवा जे तुमचं आहे आणि जे तुम्ही या दोन गोष्टीमधला स्वतंत्र अनुभव तुम्ही घेतला पाहिजे, त्यासाठी अध्यात्म आहे. तर त्यासाठी मन आणि शरीर काय हे सुद्धा समजून घ्यावं लागेल, ते आपण उद्या बघू. एकाच दिवसात जर एवढं सांगितलं तर डोक्यावरून जाईल आणि ह्यामधल्या खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या डोक्यावरून गेल्या असणार आहे. कारण अध्यात्म म्हणजे काय झालेलं आहे की आपण आपल्या आईवडील करायचे म्हणून आपण फॉलो करतोय, पण आपल्याला बेसिक हे कळालंच नाही की आपण या फील्डमध्ये आलोच कशाला. तर हा व्हिडिओ तुम्ही लागला तर रिपीट बघा आणि नक्कीच कमेंट करा. व्हिडिओवरती कमेंट करत जा. मला मेसेज करून भेटून सांगतात की व्हिडिओ खूप छान आहे, त्या गोष्टी कमेंट करून सांगत जा, जेणेकरून आपलं जे ध्येय आहे, आपल्याला जी आध्यात्मिक सांस्कृतिक जागृती आणायची त्यासाठी मदत होईल. तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि आज सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच विषयावरती आपण कॉन्टेंट बनवत राहू आणि पुढच्या भागात आपण बघू की मन आणि शरीर म्हणजे नेमकं काय. कारण स्वतःला ओळखून घेण्यासाठी आधी आपलं जे मन आणि शरीर आहे त्यालासुद्धा ओळखून घेणं खूप गरजेचं आहे. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.